आज महाराष्ट्रभर निवडणूक आयोगाने ज्या निवडणुका जाहीर केलेल्या आहेत, यामध्ये राष्ट्र विकास सेना या आमच्या पक्षाच्या वतीने आम्ही विशेष करून अ, जे लोक हद्दपार झा- करण्यात आलेले आहेत किंवा मोका अंतर्गत त्यांच्यावर कारवाई झालेली आहे, अशा लोकांना समाजाच्या मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी किंवा त्यांना सुधारण्यासाठी, समाजाच्या समाजामध्ये एक चांगलं काहीतरी घडवून आणण्यासाठी, समाजातील गुन्हेगारी संपावी ह्या उद्देशाने राष्ट्र विकास सेनेने त्यांना उमेदवारी देण्याची अ, एक मानस केलेला आहे. आणि त्याप्रमाणे आम्ही अ, उद्याच्या सर्व निवडणुकामध्ये अशा लोकांना आम्ही निवडणूक अ, उमेदवारी देत आहोत. त्याचप्रमाणे अ, समाजामधील जे तृतीयपंथी आहेत त्या लोकांना सुद्धा समाजाच्या प्रत्येक कार्यातून वंचित ठेवलं जातं आहे, तर त्या लोकांना सुद्धा आम्ही प्राधान्याने आमच्या पक्षाच्या वतीने आम्ही तिके उमेदवारी जाहीर करणार आहोत. त्यासाठी अनेकांच्याकडून आम्हाला उमेदवारी संदर्भात अ, हे अ, त्यांच्याकडून पत्र येत आहेत किंवा त्यांच्याकडून बोललं जात आहे, येऊन भेटले जात आहेत लोक. तर त्यासह त्यासह जे सांगली जिल्ह्यात किंवा महाराष्ट्रामध्ये शहीद झालेले कुठ लोक आहेत, त्यांचे जे परिवार आहे त्या परि परिवाराकडे सुद्धा राज्य महाराष्ट्र शासन किंवा अ, जे शासकीय अ, शासकीय कार्यालय आहेत यांच्याकडून त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं जातं किंवा समाजात त्या लोकांना त्या शहीद झाल्याच्या नंतर डावललं जाते थोडक्यात. अशा सर्व लोकांना आम्ही आवाहन करतोय की त्यांनी आपल्या कुटुंबातील एक व्यक्ती आम्हाला जर दिली तर आम्ही त्यांना सुद्धा महाराष्ट्रामध्ये होणाऱ्या सर्व निवडणुकामध्ये अ, आमच्या राष्ट्र विकास सेना पक्षाकडून आम्ही निवडणूक त्यांना जाहीर करतो. दुसरी गोष्ट म्हणजे अ, जे आमच्या अ, पक्षातील उमेदवार आहेत त्यांना ह्या लोकांच्या नंतर आम्ही उमेदवारी जाहीर करणार आहोत. कारण अगोदर समाजाला सुधारण्यासाठी तृतीयपंथी, हद्दपार लोक, मोकामधले लोक यांना आम्ही देणार आहोत प्राधान्य. त्याचप्रमाणे सामाजिक कार्यकर्ते जे इच्छुक आहेत, स्वतःहून इच्छुक होऊन ते आमच्याकडे मागणी जर प- तिकिटाची करत असतील तर त्यांना आम्ही देण्याचा प्रयत्न यातून करणार आहोत. तरी या संदर्भात मा आजची ही पत्रकार परिषद आम्ही घेतलेली आहे.